करार लग्नाचा rudyasparshi katha भाग अकरा. मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. आई रेखाला म्हणाल्या. अहो आई, विचारताय काय? बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे? रेखा आईला म्हणाली. हे बघ रेखा, तुझं आणि अर्णवचं एकमेकांवर प्रेम आहे की नाही हे मला माहीत नाही आणि मला त्याचा काही फरकही पडत नाही. पण आता तुमचं लग्न झालं आहे आणि तुमच्यामध्ये प्रेम नसलं तरी ते हळूहळू होईल याची मला पूर्ण खात्री आहे. अगं आमचंच बघ ना, आमच्या दोघांचं अरेंज मॅरेज झालं होतं आणि लग्नानंतर आम्हाला प्रेम झालं. पण आता बघ आम्ही दोघेही किती खुश आहोत. त्यामुळे मला तुमच्या दोघांची काळजी वाटत नाही. तुम्हालाही प्रेम होईल आणि नवरा बायकोमध्ये भांडण तर होतात होतच असतात आणि भांडणानेच प्रेम वाढतं. मला अर् माझा अर्णव खूप साधाभोळा आहे. हा थोडा रागीट आहे, फटकळ बोलतो, पण त्याच्या मनात काही वाईट नसतं. घरापासून लांब राहिल्यामुळे त्याचा स्वभाव थोडा बदलला आहे. पण तू त्याला समजून घे आणि त्याला सोडून कधीही जाऊ नकोस. आई हळव्या होत बोलत होत्या. त्यांचं बोलणं ऐकून रेखा सुन्न झाली. यांना आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळलं तर नाही ना? आई माझ्यासोबत असं का बोलतात? आता मी त्यां यांना काय सांगू? एवढ्या साध्या भोळ्या आणि प्रेमळ माणसांना आम्ही एवढं फसवतोय. मला याचंच खूप वाईट वाट वाटतंय, रेखा मनातच म्हणाली. आई, तुम्ही जास्त विचार करू नका. आमच्या दोघांमध्ये सगळं काही व्यवस्थित आहे आणि तुम्ही आताच म्हणाल्या ना भांडणानेच प्रेम वाढतं म्हणून. रेखा नजर चोरत बोलत होती. आईने रेखाजवळ प्रेमाने बघितलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरव फिरवला. तू आमच्या घरची लक्ष्मी आहेस. तूही आनंदी राहा आणि माझ्या मुलालाही नेहमी आनंदी ठेव. एवढं बोलून आई तिथून निघून गेल्या. रेखा मात्र जाणाऱ्या आईकडे पाठमोऱ्या नजरेने बघत होती. आईला काय उत्तर द्यावं आणि काय बोलावं तिला काही सुचत नव्हतं आणि तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. रेखा विचार करत रूममध्ये गेली. तिच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू होता. ती तशीच बाल्कनीत जाऊन उभी राहिली. बाहेर थंडगार वारा सुटला होता. विचार करतच ती तिथेच डोळे मिटून खुर्चीवर बसली. तिच्या कानात मात्र आईचा प्रत्येक शब्द न शब्द घुमत होता. तेवढ्यात अर्णव रूममध्ये आला. त्याला रूममध्ये रेखा दिसली नाही, त्यामुळे तो गॅलरीत गेला. तर त्याला तिथे रेखा डोळे बंद करून शांत बसलेली दिसली. थंडीमुळे तिने दोन्ही हात तिच्या दोन्ही हाताने स्वतःलाच मिठी मारली होती. डोळे बंद करून शांत बसल्यामुळे ती खूपच निरागस दिसत होती. रेखाला अर्णव आल्याची चाहूल लागली, पण ती डोळे न उघडता तशीच शांत बसून राहिली. अर्णवने तिच्याकडे डोळे भरून बघितलं आणि हळूच तिच्या हातावर हात ठेवला. त्याच्या हाताचा उबदार स्पर्श होताच तिच्या पूर्ण शरीरातून एक गोड गोड शिरशिरी वाहून गेल्याचा भास तिला झाला आणि मनात एक अनोखी हुरहुर जाणवू लागली. तिने पटकन हात मागे घेतला आणि डोळे उघडून लगेच उभी राहिली. तिला आज अर्णवच्या वागण्यात वेगळेपणा जाणवत होता. तो रेखाकडे प्रेमाने बघत होता. रेखा मात्र त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन डोळे मोठे करून बघत होती. अर्णवही तिच्याकडे पापणी न हलवता बघत होता. तिचं ते सौंदर्य तो डोळ्यात साठवत होता. या हृदयाचं आज काहीच खरं नाही. अर्णव रेखाकडे बघत मनातच बडबडत होता. तो काहीच बोलत नाही आणि नुसता एकटक बघतोय. त्यामुळे रेखाला ऑकवर्ड फी वाटत होतं. ती त्याच्या तोंडासमोर चुटकी वाजवते. काय चाललंय तुमचं? नुसतं बघत काय बसलात? दातखिळी बसली की काय? रेखा रागात बोलते. रेखाच्या आवाजाने अर्णव भानावर येतो आणि डोक्यावरून हात फिरवत गालातल्या गालात हसत रूममध्ये येतो. मी एवढं काही बोलले पण हे कडू कारलं काहीच बोललं नाही आणि चक्क दात काढतोय. नाहीतर हा कधीही मारक्या बैलासारखा अंगावर धावून येतो. रेखा मनातच बोलत त्याच्या मागे मागे रूममध्ये येते आणि अर्णव समोर जाऊन उभी राहते. काय चाललंय तुमचं? बोलणार आहात का काही, की नुसतं माकडासारखं हसत बसणार आहात? रेखा अर्णवकडे बघत बोलते. काय म्हणालीस? माकडाला हसताना तू बघितलं आहेस का? अर्णव भुवया उंचावत बोलतो. हो, बघितलं आहे. ते माझ्यासमोरच उभं आहे. रेखा अर्णवकडे बघत रागात बोलते. अर्णव काहीही न बोलता परत तिला पायापासून ते डोक्यां डोक्यापर्यंत बघतो. आज तू साडीत खूपच छान दिसतेस. अर्णव रेखाच्या डोळ्यात आरपार बघत बोलतो. अर्णवचं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर गुलाबी छटा पसरली होती. त्याच्या डोळ्यात बघून पूर्ण जग तिच्यासाठी स्तब्ध झालं असं तिला वाटतं. तिने स्वतःला सावरलं आणि नजर दुसरीकडे फिरवली. तिला अर्णवच्या वागण्याचं आणि बोलण्याचं आश्चर्य वाटत होतं. तेवढ्यात तिला आईचं बोलणं आठवलं आणि आणि त्या दोघांनी केलेला लग्नाचा करारही. तुम्ही हे सगळं काय आणि का बोलता हे मला कळत नाही, पण मला वाटतं आपण घरी सगळ्यांना आपल्या लग्नाचं सत्य काय आहे ते सांगावं. मी त्या सर्वांना आणखी फसवू शकत नाही. एक सून म्हणून आईच्या माझ्याकडून खूप काही अपेक्षा आहेत आणि मी त्यांच्या त्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे माझं मन मला सतत खात राहतं. आता मला हे सगळं सहन होत नाही. त्यामुळे आपण उद्याच सगळ्यांना आपल्या लग्नाचं सत्य सांगू. म्हणजे आई माझ्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवणार नाहीत आणि माझ्याही मनावरचं ओझं कमी होईल. रेखा अर्णवला समजावत बोलत होती. हे बघ रेखा, मला नाही वाटत आता आपण कॉन्ट्रॅक्टबद्दल सगळ्यांना सांगायची गरज आहे. आपण केलेलं कॉन्ट्रॅक्ट तू विसरून जा आणि बिनधास्त राहा. अर्णव रेखाकडे बघत बोलतो. ओ, हे तुम्ही काहीही काय बडबडताय? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? डोक्यावर पडले तर नाही ना? बोलणं सोपं आहे म्हणे कॉन्ट्रॅक्ट विसरून जा, पण करणार नाही असं कसं विसरता येईल कॉन्ट्रॅक्ट? फक्त एक वर्षासाठीच आहे आपलं लग्न. रेखा रागाने बोलते. हे बघ रेखा, कॉन्ट्रॅक्ट करणारेही आपणच आहो दोघेच आहोत होतो आणि कॉन्ट्रॅक्ट मोडणारेही आपण दोघेच आहोत. त्यामुळे मला यात काही चुकीचं वाटत नाही आणि यामध्ये कोणाचं काही नुकसानही नाही. तू हे विसरून जा की आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे आणि बिनधास्त राहा. तू कोणाशी खोटं वागते किंवा बोलते असं काहीही मनात आणू नको, अर्णव म्हणाला. मला असं तुमच्यासारखं खोटं वागता येत नाही आणि मी काही विसरूही शकत नाही. त्यामुळे तुमचं हे फालतूचं ज्ञान तुमच्या जवळच राहू द्या, रेखा अर्णवला म्हणाली. रेखा, मी तुझी अवस्था समजू शकतो. तुझ्यासाठी हे सगळं अगदी कठीण आहे, पण आपल्या नात्याचं एक वर्षानंतर जे व्हायचं ते होईल. भविष्याची चिंता आता करून आता येणारा क्षण दुःखात का जगायचा? खरं सांगायचं झालं तर माझे लग्न ब बद्दलचे विचार आता हळूहळू बदलू लागले आहेत. तुझ्यासोबत राहून माझा जगाकडे आणि नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. अर्णव हे सगळं भावनेच्या भरात बोलून जातो. रेखा अर्णवचं बो बोलणं कान देऊन ऐकत होती आणि तिला त्याच्या बोलण्याचं आश्चर्यही वाटत होतं. हा माझ्यासमोर बदलण्याचं नाटक तर करत नाही ना? मला फसवत तर नाही ना? अस असे नको नको ते विचार तिच्या मनात येऊन गेले. तुम्हाला तर मनसोक्त जगायला आवडतं आणि लग्न म्हणजे एक जबरदस्तीचं बंधन वाटतं. तुम्हाला तर ही लग्नाची बेडी नको आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मी गरीब जरूर आहे पण स्वाभिमानी आहे आणि माझ्या भावनांशी खेळण्याचा तुम्हाला काहीच हक्क नाही. त्यामुळे माझ्यासमोर गोड बोलून बोलून तुम्ही बदलले आहात असं बिलकुल दाखवू नका. तुमच्यासारख्या पैशांचा गर्व करणाऱ्या लोकांना मी चांगलंच ओळखते. आमच्यासारख्या गरीब लोकांना तुम्ही पायातली ज्युती समजता आणि दोन दिवसापूर्वी एवढा ॲटिट्यूड दाखवत होतात आणि आज अचानक एवढा बदल? मला काय तुम्ही मूर्ख समजलात का? तुम्हाला माहीत आहे का, आज मला आई आपल्या दोघांच्या नात्याबद्दल विचारत होत्या. त्यांना हे समजलं आहे की आपल्या दोघात प्रेम नाही. असं अजून किती खोटं बोलायचं त्यांच्यासोबत? आणि तुमचं तर काहीतरी वेगळंच सुरू आहे. रेखा अर्णवला तर्जनी दाखवत बोलते. समजेल तुला हळूहळू मला काय सांगायचं आहे ते. आता नको जास्त विचार करू. उद्या आईचं ऑपरेशन आहे. मी उद्या लवकर हॉस्पिटलला जाणार आहे. तुला यायचं असेल तर माझ्यासोबत चल. असं बोलत अर्णव बाथरूममध्ये निघून गेला. रेखाला अर्णवच्या बोलण्याचा आणि वागण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. ती मात्र विचार करत तिथेच सोफ्यावर बसली. रेखाला सकाळी जाग आली आणि ती आश्चर्यचकित होऊन पटकन उठून बसली. ती अर्णवच्या मिठीत बेडवर झोपली होती. ती अशी गडबडीत उठल्यामुळे अर्णवलाही जाग आली. तो तिच्याकडे बघत डोळे चोळत उठून बसला. मी मी ते मी ते इथे बेडवर कशी आले? रेखा अडखळत नजर चोरत बोलत होती. मला काय माहीत तू बेडवर कशी आली ते. आणि अजूनपर्यंत मी डोक्यावर चालणारी माणसे बघितली नाहीत. म्हणजे तू पायानेच चालत आली असशील. अर्णव मुद्दाम तिला चिडवण्यासाठी बोलतो. ती रागाने अर्णवकडे बघते. खरं सांगा, आणि मी अशी कशी झोपली होते? तुम्ही मला उठवलं का नाही? ती अर्णवकडे बघून परत खाली बघते. तिला असं ऑकवर्ड झालेलं बघून अर्णवला तिला चिडवायला खूप मजा येते. खरं तर रात्री झोपेत जोराचा धडामासा आवाज आला होता, त्यामुळे अर्णवला जाग आली. त्यांनी उठून इकडे तिकडे बघितलं तर त्याला रेखा सोफ्यावरून खाली पडलेली दिसली आणि ती खाली पडून सुद्धा तशीच झोपलेली होती. ती खाली पडली तरीही तिला जाग आली नाही, पण ती थंडीने कुडकुडत होती. तिला सोफ्यावर व्यवस्थित जागा पुरत नसेल असा विचार करत अर्णवने तिला उचलून बेडवर झोपवले आणि पांघरून घातले. पण झोपेत रेखा कधी त्याच्या कुशीत शिरली हे त्यालाही कळलं नाही. तू कशी झोपली होती, कुठे झोपली होती, कधी झोपली होती हे मला माहीत नाही. मी काय तुझं बॉडीगार्ड आहे का? मीही तुझ्यासमोर आताच उठलो, मला काहीही माहीत नाही. अर्णव तिच्याकडे बघत तोंड दाबून हसत होता. हिला जर सांगितलं तू सोफ्यावरून पडलीस आणि मी उचलून तुला बेडवर झोपवलं तर ही मला कच्चं चावून खायला कमी करणार नाही. त्यामुळे हिला नाही सांगितलेलंच बरं. अर्णव मनातच विचार करत उठून बाहेर निघून गेला. रेखा मात्र ती बेडवर कशी गेली याचा विचार करत होती आणि विचार करतच ती फ्रेश व्हायला निघून गेली. रेखा तयार होऊन खाली आली. सगळे डायनिंग टेबलवर नाश्ता करत बसले होते. रेखाने आजही लाल कलरची साडी घातली होती. त्यावर हलकासा मेकअप केला होता. गळ्यात छोटंसं मंगळसूत्र. तिचं रूप अगदी मोहक दिसत होतं. अर्णव ने रेखाकडे मादक नजरेने बघितलं. ओ my God, ही रोज अशी माझ्यासमोर येणार असेल तर I can't control myself. तो डोक्यावरून हात फिरवत झटक्यात नजर फिरवतो. थोड्या वेळातच रेखा आणि अर्णव आईचा निरोप घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. रेखाच्या आईच्या ऑपरेशनची तयारी सुरू होती. रेखाने आईला बघितलं. आईला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जात होते. आईला बघताच रेखाचं काळीज पिळवटून निघालं. आज तिच्या आणि आईच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस होता. रेखाच्या डोळ्यात पाणी आलं. आईने रेखाच्या हातावर हात ठेवला आणि डोळ्यांनीच तिला शांत केलं. औषधाच्या गुंगीमुळे आईला बोलता आलं नाही.
रेखाच्या डोळ्यात पाणी बघून अर्णवच्याही काळजाला चाकूने घाव होत असल्याचे त्याला जाणवत होते. त्याचं मन बेचैन होत होतं. रेखाला रडताना बघून मला एवढं का वाईट वाटत आहे? मला असं वाट वाटतं जाऊन तिला मिठी मारावी, तिचे डोळे पुसावे आणि तिला धीर द्यावा. हे काय होतंय मला काहीच कळायला मार्ग नाही. कधीपासून मला तिची एवढी काळजी वाटायला लागली? अर्णव मनात विचार करत तिथेच असलेल्या बाकड्यावर बसला. ऑपरेशन सुरू होऊन बराच वेळ झाला होता. रेखा हॉस्पिटलमध्ये असलेल्या गणपतीच्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडून उभी होती. अर्णवही ऑपरेशन होण्याची वाट बघत होता. तेवढ्यात ऑपरेशन थिएटरच्या बाहेरील दिवा बंद झाला आणि दार उघडले गेले. डॉक्टर बाहेर येताच रेखा धावतच त्यांच्याजवळ येऊन आईबद्दल विचारू लागली. डॉक्टर, आई बरी आहे ना? ऑपरेशन व्यवस्थित झालं ना? रेखा एकदा डॉक्टरांकडे आणि एकदा अर्णवकडे बघत होती. अर्णवही डॉक्टरांजवळ येऊन उभा राहिला. हो मिसेस राजपूत, मला बोलू तर द्या. Congratulation mister Arnav Rajput, operation successful successful झालं आहे. दोन तासात पेशंट शुद्धीवर येईल, असं बोलत डॉक्टर अर्णवसोबत हात मिळवतात. Thank you so much, Arnav म्हणाला. It's okay, हे माझं कर्तव्यच आहे, त्यामुळे तुम्ही thank you म्हणायची काहीच गरज नाही. मी फक्त माझं कर्तव्य बजावलं आहे, असं बोलत डॉक्टर तिथून निघून जातात. आईचं ऑपरेशन व्यवस्थित झालं.